22 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येने जैन समाजाचे नागरिक एकत्र आले आणि मुंबईच्या विले पार्ले येथील BMCकडून पाडण्यात आलेल्या जैन मंदिराच्या निषेधार्थ तीव्र ठिय्या आंदोलन केले. तब्बल 2 तास चाललेल्या या आंदोलनात संपूर्ण परिसर प्रशासन व BMC विरोधातील जोरदार घोषणांनी दणाणून गेला होता. विद्यार्थी, युवक, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या आंदोलनात जैन समाजाची चारही प्रमुख संप्रदाय दिगंबर, श्वेतांबर, स्थानकवासी, मूर्तिपूजक आणि तेरापंथी यांनी एकत्रितपणे सहभाग घेतला. हे या आंदोलनाचे एक मुख्य वैशिष्ट्य ठरले. अचल जैन समाज म्हणाले, ज्यांच्या श्रद्धास्थानांवर हात उठतो त्यांच्या भावनांना धक्का पोहोचतो. मंदिर पाडणे हा केवळ धार्मिक नव्हे तर मानवी संवेदनांचा देखील अवमान आहे. आम्ही शांततापूर्ण मार्गाने पण ठामपणे लढा देऊ. मिलिंद फडे यांनी सांगितले, आज जैन समाज रस्त्यावर उतरला आहे, हे आपल्या प्रशासनासाठी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. धर्मस्थळांवरील घाव घालणे कोणत्याही सरकारला शोभणारे नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून जैन समाजाने शासनाला स्पष्ट संदेश दिला आहे की धार्मिक स्थळांचा अवमान सहन केला जाणार नाही. शांत आणि अहिंसेच्या मार्गावर चालणारा जैन समाज जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा त्यामागे खोल वेदना आणि रोष असतो. AD अभय छाजेड, माजी नगरसेवक यांनी सांगितले की जैन समाज शांतताप्रिय आहे. आम्ही रस्त्यावर येणे ही गोष्टच दुर्मिळ आहे, पण आजचा हा आंदोलन पूर्वनियोजित होता, कारण हे फक्त मुंबईपुरते मर्यादित नाही, तर पालिताना, गुजरात, सम्मेद शिखरती आणि काही मंदिरांमध्येही अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. मी स्वतः 25 वर्षे नगरसेवक होतो. मला प्रशासनाची कार्यपद्धती माहिती आहे. त्यामुळे हा प्रकार अत्यंत गंभीर आहे आणि याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. शासनाने याकडे गांभीर्याने पाहून दोषींवर कारवाई करावी, ही आंदोलनकर्त्यांची ठाम मागणी होती. निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती मॅडम यांच्याकडे मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आले. यावेळी अचल जैन मिलिंद फडे, विजयकांत कोठारी, ॲडव्होकेट अभय छाजेड, इंद्र छाजेड, बाळा ओसवाल, प्रवीण चोरबोले, युवराज शहा, अक्षय जैन, देवीचंद जैन, राजेश शहा, अजित पाटील, भरत सुराणा, नितीन जैन, बाळासाहेब धोका, अशोक पगारिया, महावीर कटारिया, अभिजित डुंगरवाला, संदीप भंडारी, सुजाता शहा, योगेश पांडे, सुरेंद्र गांधी, चंद्रकांत पाटील, खुशाली चोरडिया, जिनेंद्र कावेदिया, संजय नाईक, सुदीन खोत, शीतल लोहाड, उत्कर्ष गांधी, निलेश शाह, पुष्पा कटारिया आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी राजकीय पक्षाचे पदाधिकारी सुद्धा सहभागी झाले होते. त्यात अरविंद शिंदे, प्रशांत जगताप, मोहन जोशी, अविनाश बागवे, संगीता तिवारी, सौरभ अमराळे, सौरभ शिंदे, नवाज सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. जय श्री डिंबळे, Pune 24 News.
समाज एकत्रित होत होता. समाजाच्या भावना, समाजाचा जो क्षोभ आहे त्याचं एक निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतिनिधी ज्योती कदम यांना दिलेलं आहे आणि या समाजाच्या मागण्या शासनाच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. मुख्यतः आपण जाणताच की हा समाज कुठल्याही आंदोलनामध्ये कधी भाग घेत नाही. हा शांतताप्रिय समाज आहे. हा कधी कुठल्या मागण्यांसाठी, कधी रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी किंवा कधी कुणाच्या अडवणूक रस्ता रोकामध्ये असल्या कुठल्याही बाबींमध्ये भाग घेत नाही. हा शांतताप्रिय समाज आहे. ज्यावेळेस समाजामध्ये आपत्ती घडते त्यावेळेस सर्वात आधी धावून जाणारा हा समाज आहे. माणुसकी, मानवता मानणारा जैन धर्म आहे, त्यामुळे सर्वांना मदत करत असतो. परंतु अशा पद्धतीनं मंदिर पाडून या समाजाच्या भावनांना जो एक मोठा तडा गेलेला आहे आणि त्याचा क्षोभ आपण आजूबाजूला पाहतात. लोक खूप चिडलेले आहेत, कारण कधी कुणाच्या अध्यात मध्यात पडणारा एक शांतताप्रिय समाज याला एक डिवचण्याचं एक प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा एखाद्या हॉटेलच्या मालकाला हाताशी धरून, तर त्यामुळं संपूर्ण देशभर याच्या भयंकर असा संताप व्यक्त होत आहे आणि म्हणून पुण्यातील सर्व समाज या ठिकाणी आज एकवटलेला आहे. एवढं प्रचंड ऊन असून सुद्धा समाज आजही या ठिकाणी थांबलेला आहे, यावरून तुम्ही त्यांचा क्षोभ समजू शकता. आणि त्यामुळं याचं एक निवेदन आम्ही शासनाला देण्यामुळं शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी ज्योती कदम यांना दिलेलं आहे आणि त्याची आम्ही दखल घेऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आता माझ्यानंतर आमचे बरोबर असणारे
मोर्चे निकल रहे हैं और हमारे पूना में हमने ठिया आंदोलन किया. ठिया आंदोलन में हजारों हमारे जैन समाज के अनुयायी आए और उन्होंने अपना मनोगत व्यक्त किया, उन्होंने अपनी भावनाएं व्यक्त की कि हमारे साथ में जो भी बातें हो रही है वो बहुत गलत है. एक मंदिर टूटना तो तोड़ना एक बहुत गंदी बात है, गलत बात है. साथ ही साथ कई सालों से हम देख रहे हैं कि हमारे समाज के, हमारे जैन धर्म के जितने तीर्थ है, हमारे जो गुरु महाराज है, साधु साधु जो पैदल विहार करते हैं, पैदल चलते हैं, उनको रास्ते में कहीं ना कहीं अपघात होते हैं, उन पर हल्ले होते हैं.
अचानक कोई भी आके उनमें अटैक करता है और ये बातें उनकी वजह से हम लोग बहुत क्रोधित है और साथ ही साथ हमारे तीर्थों पे अतिक्रमण हो रहा है। ये क्या लगा है, ये इसके पीछे न जाने कौन से लोग ये काम कर रहे हैं, लेकिन ये बहुत गलत बात है, गंदी बात है। हमारी ये जो भावना है, ये भावनाएं हम हमारे भारत के पंतप्रधान तक पहुंचाना चाहते हैं कि हमारे समाज के साथ में, हमारे जैन धर्म के साथ में जो ये व्यवहार हो रहा है वो बहुत गलत है और ये गलत व्यवहार कहीं ना कहीं रुकना चाहिए। इसके लिए हमने आज यहाँ पर ये आंदोलन किया था। बस इतना ही कहना चाहता हूँ।
और खाली विले पार्ले का मंदिर तोड़ा नहीं, मध्य प्रदेश में सागर जिले में एक मंदिर में जाके मूर्ति तोड़ी है, मूर्ति भंग की है।
धन्यवाद।
इसके बाद आपकी अगला क्या पाऊल है?
नहीं, हमारा ये कदम है कि हम लोग अभी हमारे पूरे भारत भर के जितने भी हमारे जो ट्रस्टी जो है सकल संघ के चारों संप्रदाय के सब इकट्ठे होने वाले हैं। एक हमारी रूपरेखा तैयार करने वाले हैं कि हमने किस दिशा में जाना है, उसके बारे में हमने बहुत गंभीरता से सोचना पड़ेगा। हमने आज तक जिनके साथ में सहयोग किया वही लोग हमारे साथ में अगर उठते रहेंगे तो हमको निश्चित ही सोचना पड़ेगा।
जो अल्पसंख्यक आयोग है उसके ऊपर आपकी क्या राय है?
अल्पसंख्यक आयोग की तरफ से हमको हमेशा अच्छा ही सपोर्ट मिला है। अभी इसके बाद में ये जो घटना घटी है, ये घटना की वजह से निश्चित ही उनको इसके बारे में सोचना पड़ेगा। आयोग जो भी निर्णय लेगा वो निर्णय के मुताबिक हम चलेंगे।
और जैन धर्म का ही नहीं, अल्पसंख्यक आयोग का काम यह है कि
प्रमुख मांग क्या क्या है?
प्रमुख एक ही बात है, मंदिर की जो घटना घटी है वो निश्चित ही है।
कोई भी अल्पसंख्यक समाज हो, हिंदुस्तान के सभी अल्पसंख्यक समाज को।
अब तक इसके ऊपर चीफ मिनिस्टर ने कोई भाष्य नहीं किया, इसके ऊपर आप क्या बोलेंगे, क्या कहेंगे उनको?
नहीं, पंतप्रधान सॉरी मुख्यमंत्री जी और दोनों उप मुख्यमंत्री, इन दोनों के पास हमारे निवेदन में गए, हमने हाथों हाथ उनको जाके दिए है। उनको कहा कि हमारे साथ में ये घटना घटी है, इसके बारे में आप सोचिए। तो उन्होंने कहा हम ये अच्छा विचार करूँ, तो विचार करेंगे, कभी करेंगे मालूम नहीं, अभी तक उनके पास से कोई भी निर्देशन आया नहीं।
और मैं अल्पसंख्यक समाज के बारे में बोलना चाहता हूँ कि अल्पसंख्यक समाज की जिम्मेदारी है कि अपने अल्पसंख्यक समाज के ऊपर अन्याय ना हो। खाली जैन नहीं है, जितना भी अल्पसंख्यक समाज है उसको संरक्षण मिलना चाहिए जो हमें डेमोक्रेसी ने दिया है। तो वो डेमोक्रेसी का जो अधिकार है, इसीलिए आज हम यहाँ पर आए हुए हैं और हमारी बातें रख रहे हैं। तो खाली ये जैनों के लिए नहीं है, हर अल्पसंख्यक समाज को यहाँ पर संरक्षण मिलना चाहिए क्योंकि वो अल्प है और यह शासन की नैतिक जिम्मेदारी है।
धन्यवाद।
त्यानं एका हॉटेल व्यावसायिकासाठी भगवान पार्श्वनाथाचं मंदिर पाडलं आणि अत्यंत विचित्र पद्धतीनं ही कारवाई झाली. आदल्या दिवशी रात्री नोटीस देतात, दुसऱ्या दिवशी सकाळी बुलडोजर घेऊन येतात. मला यामध्ये स्पष्ट सांगायचं की हा एक अत्यंत मोठा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे. जैन समाजाच्या आस्थेला धक्का बसलेला आहे आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी पाडायला पोलीस खातं येतं, महानगरपालिका येते, केस कोर्टामध्ये चाललेली आहे, स्थगिती दिलेली आहे. असं असताना अचानक येणं आणि पाडणं, मला असं वाटतं की कोणीतरी मोठा राज्यकर्ता याच्या पाठीमागे असल्याशिवाय हे घडत नाही. तर म्हणून आमची मागणी आहे, भगवान पार्श्वनाथाचं मंदिर जे आमच्या आस्थेचं स्थान आहे ते पुन्हा बांधण्याची आम्हाला तातडीनं परवानगी द्यावी. आम्हाला पैसे मागत नाही आम्ही. आणि हा काही जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, एका अधिकाऱ्याला सस्पेंड करून त्या ठिकाणी कोणावर तरी तुम्ही राग काढू नका. जे कोणी त्याला जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल झाला.
आपण नेमकं आता कलेक्टरांकडे गेलतात, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
आम्हाला सांगितलं की जे आहे तुमच्या आम्ही ज्या मागण्या मागितल्या की आम्हाला मंदिर बांधण्यासाठी परवानगी द्या.
त्यांना प्रोसिजर प्रमाणे करून जाईल.
ते ते म्हटले आम्ही राज्य शासनाकडे.
आपलं आता पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आता त्या ठिकाणी आम्ही शासनाची वाट बघतोय, काय म्हणतात ते.
शासन काय पाऊल उचलतं त्याच्यानुसार.
अजूनपर्यंत जबाबदार राज्यकर्त्यांचं काही त्या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं नाही.
ही जी मंदिरावर कारवाई झाली आहे ती तुमचा पोलीस आणि BMC यांनी मिळीभगत आहे का यांची?
100% मी तेच सांगतो ना,
नाही, त्याच्या मागं कुणाची तरी अदृश्य शक्ती आहे,
कोणाची तरी अदृश्य शक्ती असेल.
राजकीय पक्ष.
हे बघा, मी महानगरपालिकेत 25 वर्ष काय नगरसेवक. मंदिर पाडायचं, मस्जिद पाडायचं किंवा हिंदूचं मंदिर पाडायचं, ठीक आहे, असं सहजासहजी होतं.
त्यामुळे त्यांना दोषी धरता येणार.
कुठेतरी डेलिब्रेशन होतात, कुठे चर्चा होते.
आता मिलिंद फडे,
आणि पोलीस खात्यात तुम्हाला सांगतो, सहजासहजी याला मान्यता देत नाही. या अर्थी कोणीतरी सांगितलं तरच पोलीस खात्याने मान्यता दिली.
वरद असते कोणाचं?
यातून कुठल्या जातीयवादाचा वगैरे प्रकार होत आहे किंवा त्याला भडकावून दिलं जात आहे असं काही वाटतंय का?
जातीयवादाचं नाही, पण अल्पसंख्याकांवर अशा प्रकारचे अन्याय होणं चुकीचं आहे, हे आमचं स्पष्ट
आपले अल्पसंख्याक विभागाला आपली काय मागणी आहे?
मागणी आम्ही सांगितली ना, आम्हाला आमचं मंदिर पुन्हा बांधायची परवानगी द्या.
आता हे यांचं मिलिंद.
हमारा.